त्यांच्या काही लोकांनी लिहायला सुरुवात केली, त्यांना लिहायला लावायला लागलं त्या दोघांनी कचाट्यात सापडू द्या म्हणून दाखवतो जरांगे. जरा रात्री दोन याच्या याच्यावरती सगळ्या मराठ्यांनी विचार करा. जात वाचली पाहिजे, लक्षात असू द्या. त्याच्याकडे आम्ही बघतो. बाळा हो, मला बीडमध्ये यायचंय. तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं हे विसरू नका. तुमचे गुंडगिरी आम्ही सहन करायला मोकळे नाही. हे तुमचा अपमान आहे, ती हार आहे तुमची, कारण तुमची जात आता ते संपवायला निघाले. तुम्ही तुमच्या नेत्याला मानायला लागले, पण स्वतःच्या जातीच्या पोरांचे मुर्दे पडायला लागले. मला हे माहित होतं, वेळ निघून गेलं हे मान वर काढणार आहे. आणि ते दोन तीन दिवसात व्हायला लागले. माझं हे बारकाईनं लक्ष आहे. तुम्ही किती वळवळ करताय, काय करताय, माझं बारकाईनं लक्ष आहे. पाटोद्या तालुक्यात सुद्धा तुम्ही मराठ्यांच्या पोरांवरती हल्ला केलाय, बीड तालुक्यात केलाय, काल परळीमध्ये सुद्धा केलाय, घाट नांदूरमध्ये सुद्धा केलाय. माझं बारकाईनं लक्ष आहे. शंभर एक चुका होऊ द्या, मराठ्याचा काय कचका असतो मग बघू. माझा नाविलाज आहे, मी जाणून बुजून नाही करत हे. माझा समाज लय दिवसापासून अन्याय सहन करतोय, छळ सहन करतोय, तुमची नुसती गुंडगिरीच चालली. आम्ही तुमचं काय केलेलं नाही हे तरी तुमची गुंडगिरी. याच्यासाठी मराठ्यांना सांगतोय, सत्तेकडे जा. यांना सत्तेपासून बाजूला ठेवणं गरजेचं आहे. नसता तुमच्या पोरांना आणि तुमच्या मुलींना शिक्षण सुद्धा अवघड होईल. हे करणार होते. हे आम्ही कोणाचेच नाही, आम्ही कोणाकडूनच नाही, आम्ही तुमच्या सोबत हे. चपला सकट पाय पडणार आणि वेळ निघून गेली, हे पाच वर्ष पुन्हा ताण देणार. ही यांची खोडच आहे पहिल्यापासूनची, कारण यांना ज्याचं खाल्लं त्याच्यावर उलटायची सवय पहिल्यापासून. ज्याचं खाल्लं त्याचा उपकार मानायचा यांना माहीतच नाही. मराठ्यांचेच नेते सगळे व्यासपीठावर. आता मराठ्यांच्याच जीवावर मोठा व्हायचं आणि मराठ्यांच्याच पोरांवरती हल्ले सुरू करायचे. हे यांचं होणारच होतं. मी असलो काय नसलो काय, तुम्हाला हे अन्याय सहन करावाच लागणार आहे. इथून पाठीमागही दहा वर्षापूर्वी होता, आजही तीच परिस्थिती, आता सुद्धा पुन्हा तेच. यांना ना गाद्या कळत्यात ना यांना मंदिर कळताय. जिथं लागल तिथं त्यांना जसं नाचायचं तसं ते नाचतील. आणि हे माझ्या काळजाला लागतं, कारण मी खानदानी मराठ्याचा आहे. मी बेगडी नाही कोणाच्या बापाचं खात नाही.
तुम्हाला महाराजांचा गाद्यांचा सन्मान करता आला पाहिजे. तुमच्या डोळ्या देखता त्या गाद्यांचा अपमान होतो तरी तुम्हाला ते चालतं. परत म्हणायचं आम्ही जातीवादी नाही. आम्ही कोणता जातीवाद केला? कोणता ओबीसी मराठा वाद मराठ्याने कुठे केला दाखवा. वाद तुम्हीच करायचा, क्लिपा तुमच्याच व्हायरल होणार. बसायला जागा नाही, इतके बारा डझन भर मराठ्यांचेच नेते. ह्यो होणारा हल्ले, ही होणारा मराठ्यांचा अपमान, ही फक्त मराठ्यांच्या त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांचे हार आहे. उद्या तुमच्यावर बी वेळ येणार आहे मराठ्यांवर, लक्षात असू द्या. तुम्ही व्यासपीठावर बसताय ना, गोरगरीब मराठ्यांवर ते अन्याय होतोय, तुम्ही उघड्या डोळ्याने आता बघताय. जे त्यांच्या व्यासपीठावर बसताय त्या मराठ्यांचं काम होतं की तुम्ही मराठ्यांवरती पुन्हा अन्याय केला, कारण तुमच्यावरची वेळ निघून गेली म्हणून तुम्ही सुरू केलं. आता तर नवीनच सुरू केले. मीडियालाच बाईट दिली टीव्ही नाईनला माझ्याबद्दल. pankaja munde कधी विरोध केला मी? कधी पाडा मानलेला शब्द दाखवा मला. त्यांना पाडा असा एक शब्द दाखवा, किंवा महाविकास आघाडीला निवडून आणा दाखवा. काल माझ्या विरोधात बाईट होती, असे उपकार फेडते. काल माझ्या विरोधात बाईट होती, त्यांना गावाने फिरायचं केली का मानवर? मी कोणत्या पोरांना सांगितलं की यांना गावागावात अडवा म्हणून? मी उलट अडवणाऱ्याला सुद्धा खडसवलंय मीडियात, हे बरोबर नाही म्हणून. कारण लोकशाहीचा अधिकार आहे, प्रत्येकाला गेलं पाहिजे. आणि ते जाहीर धमकी देणार, त्यांना गावात हिंडायचं. ठीक आहे, मी तर भेकड नाहीच आणि मी मरायला कोणत्याच दिवशी भेट बी नाही, कारण त्यांच्या पोस्ट आहेत. आता जाणून बुजून सांगतो तुम्हाला, त्यांच्या काही लोकांनी लिहायला सुरुवात केली, त्यांना लिहायला लावायला लावलंय त्या दोघांनी. कचाट्यात सापडू द्या मग दाखवतो जरांग्याला. बाळा बाळा तो अंड्याच्या बाहेर निघाला नाही, तो जरांग्याच काय आणखीन बघितला नाही. समोर येऊन फक्त समोर त्याला जीवाच मारून टाकणार मला असं लिहितो, त्याला जीवाच मारून टाकणार जरांग्याला, फक्त माया कचाट्यात गाठून. परत गुप्त बैठक सुद्धा परळीत झाली काल रात्री, मराठ्यांनाच बोलवलं माझ्याबद्दल तिथं गरळ होती त्या बैठकीत. मी याला मला सगळं माहीत होतं, सांगणारे असते त्यांना जसे सांगणारे तसे.
मग त्यांनी लिहायला सुरू केलं, त्याला बी राज फिरायचंय. मी आता जाहीर सांगतो, मी रोज बीडात येणार आहे, रोज. आता तर रोज येणार आहे. कोण मारणार आहे? अरे तुम्हाला दोघाला झालंय काय? तुम्हाला वाटतं तुमच्यात लोक आहेत, मला हिंडून देणार नाहीत किंवा मला जीवच मारून टाकणार तुम्ही. मी कुठं मारायला घेतोय? जीवच मारून टाकायला? जाहीर सांगतो आज, जी गोळी मला चाटून जाईल ना, मराठे त्या रांगाची जात सुद्धा या राज्यात शिल्लक होणार नाही. तुम्ही साधं सोपं समजू नका. काय वाईट नाही करत मी, माझ्या गोरगरीब मराठ्यावर अन्याय होऊ नये म्हणून लढतोय, पुढे लढणार आहे. नाही माझ्या समाजावर अन्याय होऊ देणार मी. माझा समाज काय अन्याय सहन करायला नाही आला. एकदाही मी जातीवादावर बोललेलो नाही आणखी. विनाकारण हे असले बदगे पोरं पाठवून तुम्ही जर हल्ले करणार असाल, मी भेट नाही. समोर ये फक्त. माझा मराठा समाजाच्या अंगात सुद्धा रक्त आहे, आमच्या अंगात का भुसा भरलेला नाही आणि मला इथं फिरायचंय म्हणून तुम्ही माझ्यावर हल्ला करणार, मला मारून टाकणार. बाळ, तो ह्या नेत्याला बी राज्यात फिरायचंय. मराठे सोपे समजू नको. तुझे लोक आहेत, आमचे सुद्धा नाही खुंकार आहेत, आमचे का पठ्ठे सोपे नाहीत. करून बघा, तुम्हाला बी राज्यात फिरायचंय तुमच्या नेत्याला. इथं वळवळ कराल, मला अडवताल, मी येणार आहे बीडमध्ये. बघतो कोण मारायला येतोय मला आणि या दोघांचं किती बळ आहे त्यांना ते हे मराठ्याला कळू द्या. मी मराठ्यांना आरक्षण मागतोय म्हणून तुम्ही मला मारणार. तुम्ही दोघ जण सांगणार आम्ही तुमच्या पाठीशी आहे. काल घाटनांदूरला प्रकार झालेला कळालाय मला. काय पोरांची चूक आहे द्या, त्यांच्यावरती तीनशे सातशे गुन्हे दाखल केले. नाही हटत मराठी किती तुम्ही गुन्हे दाखल केले तरी पण, कारण आम्ही वाईट नाही करत. आम्हालाही स्वप्न आहे, आमचे लेकर, आमच्या मुली, आमच्या मुलं मोठे झाले पाहिजेत. तुम्हाला स्वप्न होता, तुम्ही आरक्षण घेतलं त्यावेळेस आम्ही कधी विरोध केला?
तुम्ही कोणाचं आरक्षण खाल्लं आम्ही कधी म्हणलो का? कोणत्या मराठ्यांनी तुम्हाला आरक्षण दिलं त्यावेळेस विरोध केला? मग आज मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळतं तर का पोट दुखायला लागलं तुमचं? कोणत्या मराठ्यांनी ओबीसीला विरोध केला किंवा दोघा बहीण भावाला विरोध केला? तुम्हाला जर मराठ्यांनी विरोध केला असता तर इतकं मतदान झालं नसतं आणि इतके डझनभर आमचे आमदार मंत्री तुमच्या व्यासपीठावर राहिले नसते. आता त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांच्या नेत्याला सांगतो, हे तुमचा अपमान आहे, ती हार आहे तुमची, कारण तुमची जात आता ते संपवायला निघाले. माझं सोडून द्या, मी खंबीर आहे मराठ्यांसाठी मरायला. कोण अंगावर येतोय बघतो, आणि जे अंगावर येतील ना मायबाप मराठ्यांना तुम्हाला आजच सांगतो, फक्त हे दोघ जणच पाठवणार आहे. या दोघांची चाल आहे की की मला मारून टाकायची सुपारी त्या पोरांना द्यायची, त्याला फक्त समोरून ये म्हणा, कारण मी क्षत्रिय मराठा आहे, छत्रपतींचं रक्त माझ्या अंगात आहे, ही अवलाद घेणारी नाहीये. मराठ्यांसाठी मी माग हटत नाही. तुम्हालाही सांगतो, तुमच्या लेकरासाठी बलिदान द्यायला तयार आहे मी. मराठ्यांना न्याय मिळण्यासाठी मी मरायला सुद्धा तयार आहे. पण मला जसं बीडमध्ये फिरायचे धमकी दिली टीव्ही नाईनच्या बाईकमध्ये आणि त्यांचे पोरं खाली लिहायला लागले, त्याच्याकडे आम्ही बघतो. बाळा हो, मला बीडमध्ये यायचंय, तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं हे विसरू नका. तुमचे गुंडगिरी आम्ही सहन करायला मोकळे नाहीत. केली खूप दिवस, काल परवा बीडमध्ये पण झालं. मी सांगितलं होतं तुम्हाला हे होणार आहे. आपली जात मोठी व्हावी यांना वाटत नाही, आपल्या जातीकडून त्यांना मोठं व्हावं वाटतं फक्त. आरक्षणाच्या वेळेस ज्या ज्या लोकांनी त्यांना अडवलं त्या त्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण पाहिजे, तुमचं म्हणणं काय? तर टिंगल केल्यासारखे हसलेले त्या पोराला. ते लाज वाटली पाहिजे त्या काम करणाऱ्या मराठ्यांना. तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा प्रश्न विचारतो त्यावेळेस ते टिंगल केल्यासारखं बोलते. यांना माहिती आहे फक्त मराठ्यांच्या मताच्या जीवावर मोठं व्हायचं, पण मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं आणि मराठ्यांच्या पोरांची दाबदडप करायची. बघतो मी, होऊ द्या शंभर एक चोका तुमची. आम्ही लय दम धरणारे लोक आहेत, आम्ही उताळे नाही आहेत. आम्ही बघतो तुम्ही किती अन्याय करताय, बारकाईने ठेणे आमचं.
सहन करतो तोवर करू, नरड्याला आल्यावर शेवटी मराठे रस्त्यावर तर आम्हाला उतरावंच लागणार आहे. पण अन्याय मात्र आम्ही नाही सहन करत, कारण आमचा जन्म काय नुसता अन्याय करण्यासाठी आमच्या आईबापाने घातला नाही आम्हाला. आमच्या लेकरावर अन्याय व्हावा याच्यासाठी जन्माला घातलेला नाही आम्हाला. जातीवरचा अन्याय बंद सुद्धा झाला पाहिजे, कारण जी जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगते, जी जात अन्याय सहन करते ती सगळ्यात जास्त जबाबदार आहे आणि सगळ्यात जास्त दलिंद्री त्यांच्या पदरात पडते. अन्याय सहन करायचा नाही. मी आता विडाच उचललाय, दलित बांधवाला न्याय मिळत नाही, न्याय द्यायचा. प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही सुद्धा बसणार आहे त्याच्यावर. मुस्लिम समाजाला या न्याय मिळत नाही, त्यांच्यावरही अन्याय होतो. बारा बलुतेदारांनाही अन्याय होतो. आम्ही एवढे जण बसणार आहेत, ही सगळ्यात मोठी पोटदुखी आहे, कारण त्यांना माहिती आहे पोरग इतकं बेकार आहे, यांनी जर ह्या दोन चार जाती एकत्र केल्या तर शंभर टक्के राजकीय सत्ता ह्या दोन चार जातीच्या हातात देईल. आणि यांनी जर त्यांच्या जातीच्या हातात दिले ह्या दोन चार जातीच्या, आपला विषय आवरला. यांना फक्त मराठ्याकडेच जायचं, मत मराठ्यांचेच घ्यायचे, सत्तेत मात्र कायम दोघाला पण राहायचे, इकडून नाही तर इकडून. आणि जिरवायचे कोणाची? मराठ्यांची. लाज वाटत नाही का व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांना? चार दिवसापासून काय चाललंय? शेवटी कोणत्या ना कोणत्या मराठ्यांनी यांना मोठं केलंय. उद्या निवडून आल्या काय पडले काय, मराठ्यांचं योगदान आहेच. मराठ्यांशिवाय तुमचं पान हलत नाही. जोपर्यंत मराठी व्यासपीठावर गरजेचे होते तोपर्यंत मराठ्यांच्या चपला सकट पाया पडले. आज लागले माग. हे पहिल्यापासून असायचे, यांना कधीच उपकाराची जाण नाही. हे कधीच मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावरून मायेन हात नाही फिरवणार. हे निवडून येऊस्तरच तुमच्या हृदयात काळजात घुसणार. एकदा निवडून आले, सत्ता हातात घेतली, तेच काहीच तुमचं कापून टाकणार. कारण हे मुकाबला कधी ना कधीतरी होणारच, हे त्यांना कधी ना कधीतरी घडवून आणायचाच. कारण सत्ता हस्तगत फक्त मराठ्यांच्या जीवावर करायची आणि मूर्ती मात्र मराठ्यांच्या पोराचे पाडायचे. पुन्हा सांगायचं मराठ्यांच्या नेत्याला, नाही नाही तो आमच्या विरोधात होता, तुमच्या पोराला नाही केलं आम्ही त्या केलं. ज्या नेत्याला सांगते त्या नेत्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे, शेवटी तुझ्या जातीचं लेकरू आहे. ते चार जण चार पक्षात राहतात तरी ही जातीचंच काम करते.
याचं भान आता इथून पुढे मराठा जातीला आणि मराठ्यांच्या नेत्याला असलं पाहिजे. माझ्याबद्दलचा विचार सोडून द्या. मी तुमच्या लेकराला आरक्षण द्यायला आणि तुमचा अन्याय वाटून घ्यायला खंबीर आहे. मी आठ नऊ महिने झालं घर सोडलंय. मी नाही मारायला भेटायला येऊ द्यायला कोणा कोणाला यायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची जी गुंडगिरी आहे ना, आमच्या सुद्धा राज्यात खूप खुंकार पोर आहेत. आमची बी अवलाद सोपी नाहीये. मला बीडमध्ये नाही फिरू द्यायचं, तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं आहे, याचा सुद्धा भान ठेवा. आता निवडणूक होऊन गेले म्हणून धमक्या द्याल, गुप्त बैठका घेऊन बोलाल, सोशल मीडियाला तुमच्या पोराला टाकायला लावाल, नेत्याला सुद्धा तुमच्या विचारूनच तुमचे पोरं करते हे आम्हाला पक्की माहिती मिळाली. तुम्ही काही करा आम्हाला माहित होतं, मला नाही रोखू शकत तुम्ही, कारण महाराष्ट्रातला सहा करोड मराठा समाज मायबाप म्हणून माझ्या पाठीशी आहे आणि रक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे. काय गरज नाही मला कोणाच्या रक्षणाची, माझा समाज रक्षण संरक्षण करायला खंबीर आहे. बघूयात, पण सावध राहा, किती दिवस सहन होत आहे बघू. आपल्या लेकीवर आणि आपल्या मुलांवर अन्याय झाला नाही पाहिजे, ही समाजाची जबाबदारी. समाज वाचला तर आपण वाचू, समाज जगला तर नेत्याला किंमत आहे मराठ्यांच्या. समाजच जगला नाही तर यांना त्यांच्या तिथं झाडून घ्यायला राहावं लागेल. यामुळे नेत्यांनी सुद्धा जर आजपासून शहाणे ऐकत असाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याने एकजूट दाखवायला सुरुवात करा, कारण यांनी आता तुमचे मतं घेऊन त्यांचं काम आता झालेलं आहे. आता पाच वर्ष मराठ्यांचा छळ करणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या नेत्याला सांगतो, जरा रात्रीतून याच्या याच्यावरती सगळ्या मराठ्यांनी विचार करा. जात वाचली पाहिजे, लक्षात असू द्या. जात संपली मराठ्यांचे नेते संपले म्हणून समजा. आरक्षणाचा विषय सोडून द्या, आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय गिंच मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांशी मी गद्दारी करत नाही आणि एक इंचही मागे सरकत नाही, शब्द आहे. चार जूनला तुमच्यासाठी आणि तुमच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून पुन्हा आमरण उपोषणाची मी हाक दिली. मी मरायला नाही भेट, काळजी करू नका, फक्त समाजाच्या मदतीला जात जा. कळाल्या बरोबर एकमेकाच्या साथीला उभा राहा, जात संपून देऊ नका. लेकराला शाळेतला कॉलेजला जाताना अडचणी येतात, तुम्ही एकमेकाच्या मदतीला जात नाहीत म्हणून तुमच्यावरती हे संकट उभं राहायला लागले. लेकराच्या पाठीमागे संकट ठेवू नका. आपण जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या डोक्यावरचे सगळे संकट आपल्याला जाळून टाकायचे. एकजूट राहा, कोणी काय करत नाही आपलं. सत्ता जरी कोणाकडे असली तरी मराठ्यांच्या एकजुटी पुढे हिंमत नाही कोणाची वळवळ करायची. एकजूट राहा, आपल्या जातीला आपल्याला न्याय द्यायचा, आपली जात आपल्याला मोठी करायची. तुम्ही सगळ्यांनी पाठबळ द्या, आशीर्वाद ठेवा. मी माग हटत नाही. मराठ्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. मराठ्यांनी माझ्या पाठीशी खंबीर उभा राहा. मी मराठ्यांना मोठं केल्याशिवाय आता माग हटत नाही. कितीही टोळ्या एकत्र येऊ द्या, सगळ्याच्या छाताडावर पाय देऊन मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही. शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.